हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आपला जो कोल्हापूर दौरा चालू आहे, ह्या दौऱ्यामध्ये आपण बघतायच की वेगवेगळ्या पिकांविषयी तुम्हाला मी माहिती सांगतोय, प्रत्येक गोष्टीची माहिती देतोय. तसेच वेगवेगळ्या येणाऱ्या रोगांविषयी तुम्ही जाणून घेताय. शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम आले ते तुम्हाला मी दाखवतोय आणि त्याच्यानुसार तुम्हाला मार्गदर्शन मिळते. तर या ठिकाणी ही व्हरायटी आहे, तर या विराय व्हरायटीविषयी जाणून घेऊया. आणि याच्यामध्ये नवीन शेतकरी होत करू तरुण शेतकरी यांनी एक वेगळा प्रयोग केला या ठिकाणी. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा.
नमस्कार. माझे नाव राजवर्धन रावसाहेब पाटील, अ, कुंभोज.
ही कुठली व्हरायटी आहे?
पिकॅडोरची व्हरायटी आहे ही मिरची.
पिकॅडोरची व्हरायटी आहे. मार्केट कुठलं करताय?
कोल्हापूर, मुंबई.
कोल्हापूर, मुंबई. बरं, सर्वप्रथम आम्हाला सांगा की ही पिकॅडोर लावणे किंवा ह्या कोल्हापूरमध्ये जो तुमचा कन्सेप्ट आहे ऊस, ते सोडून तुम्ही याकडे तरुण कसं वळला?
अ, ऊसापेक्षा जरा हे जास्त उत्पन्न देते आणि कमी वेळेत जास्त अ, फायदा होते, त्यामुळे ह्याच्याकडे जरा वळलो.
बर बरं, आता ह्याची किती तारखेची लागण आहे?
ही वीस फेब्रुवारीची लागण आहे.
वीस फेब्रुवारीची लागण आहे. आतापर्यंत ह्याच्यातून तुम्हाला किती उत्पन्न मिळालंय?
आत्तापर्यंत एक सहा टन माल गेला यात. आता एक महिना झाला प्लॉट चालू झाला.
सहा टन चालू झालाय. रोपांची संख्या काय आहे?
रोपांची संख्या सात हजार,
सात हजार. क्षेत्र किती आहे?
पंचवीस गुंठे.
पंचवीस गुंठे. आतापर्यंत ह्याला खर्च किती आला तुम्हाला?
आत्तापर्यंत खर्च सगळा जर बघितला तरी दोन लाखापर्यंत आला.
दोन लाख. त्याच्यामध्ये शेडनेट वगैरे रोप.
म्हणजे सगळं शेडनेट ते तार काठी रोपे मल्चिंग सगळंच.
बर बर. याच्यात खत वगैरे कसं घातले काय?
खत वगैरे पहिला बेसल डोस पहिला घातले.
शेणखत
शेणखत तरी पण एक चार ट्रॉली हे घातले.
चार ट्रॉली घातले.
हो.
बर, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जो आता पिकलेला माल दिसतोय आम्हाला, ह्याच्या पाठीमागचं कारण तोडण्यात लेट झालाय का मिसकम्युनिकेशन झालंय का काय नेमकं?
हां, हो. तोडण्यात मालच भरपूर आलेला, त्यामुळं तोडायला जरा हे झालं.
हा, उरकलं नाही.
हो.
बरं, आता जे उरकलं नाही ह्याच्यात तुम्हाला आता कुठे विकताय तुम्ही हा माल?
आता सध्या तरी लोकलच, आता पहिल्यांदाच पाठवायला लागले.
बर, लाल
आता बघू, हां, कोल्हापूर आणि मुंबई थोडं पाठवायचं चालू आहे.
चाल. सध्या काय हिरव्याला काय रेट मिळतो तुम्हाला?
हिरव्याला आता सध्या चाळीस रुपये रेट आहे.
चाळीस रुपये रेट आहे. आणि आत्ता ह्याच्यातनं माल सध्या तरी किती निघलाय काय?
आत्तापर्यंत सहा टन गेला आहे.
नाही नाही, आत्ता तोडाय चालू आहे ह्याच्यात.
आत्ता तरी एका तोडीला एक दोन टनापर्यंत माल निघतोय.
आत्ता हे कितवा तोडा आहे?
आता ह्यो पाचवा तोड चालू आहे.
पाचवा तोडा चालू आहे.
पाचवा तोडा चालू आहे.
बर, म्हणजे वरची वर तुम्ही लागेल तसं काढत आहे.
होय होय. एका तोडीला एकवीसशे बावीसशे किलो निघते. पहिल्यांदा झाडे अं, लावल्यानंतर पूर्ण प्लॉट बसलेलाच, अं, आळवणी जरा त्याच्या ह्याच्यावर पडलेली, रोपांच्यावर.
हम्म, रोपांवर पडलेले.
हां, त्यामुळं झाडे पूर्ण सगळी असं अं, पानं जळूनच खाली पडलेली.
बर,
त्यानंतर अं, मग साहेबांच्या ह्याच्यानुसार आळवणी व्यवस्थित घालून परत प्लॉट चांगला झाला.
म्हणजे तू साहेब इकडे आलते का साहेबांकडे गेलता का फोनवरच झालं?
नाही, साहेबांच्याकडे गेलतो फोटो काढून घेऊन ते.
बर बर, फोटो दाखवले साहेब काय म्हणले?
साहेबांनी तर व्यवस्थित हो होईल म्हणले प्लॉट.
बर.
मग त्यानुसार त्यांनी शेड्यूल दिले.
हम्म.
मग त्याचं पूर्ण ते केल्यानंतर प्लॉट आणि हा असा चांगला झाला.
बरं, काय झालं होतं ज्यावेळेस अं, पाणी त्याच्यावर पडलं होतं ड्रिचिंगचं, त्यावेळेस काय मानसिकता झालती?
मानसिकता म्हणजे प्लॉट जाईल असं वाटत होतं.
बर.
परत रोपं उपटून नवीन लावावे असं वाटत होतं.
वाटत होतं.
हम्म.
बरं, तो खर्च परत परवडणारा होता का?
नाहीच, शक्य नव्हतं तेवढं.
तेवढं शक्य नव्हतं.
नाही.
बरं, आता काय, आता इथून पुढं काय असं किती दिवस प्लॉट चालेल असं काय
अजून एक चार महिने तरी चालेल असं वाटतंय.
वाटतंय?
हो.
बरं बरं,
गुंठ्याला टन निघेल ह्या ह्याच्यानं चालू आहे.
चालू आहे काम, चालू आहे.
हम्म. चालेल.
बरं, हे करत असताना अ, आपण अ, तरुण शेतकरी आहे आणि तरुण शेतकऱ्यामध्ये एखादी चूक घडली अ, तर अ, जे आपण अ, काहीतरी वेगळं करण्याचा निर्णय घेतलेला असतो, बाहेर त्याच्यात शेतीत अडकलेला असतो, अ, तर काय मानसिकता होती शेती करत असताना की चुकलंय आता, मग काय मानसिकता होती?
होय होय. होय होय. ते भीती तर वाटते भरपूर, तरी पण.
हां, शेतीच नको असं काय, वादग्रस्त जॉब केलेला बरा, असं काय मानसिकता झाली होती का?
हा होय. हम्म. नाही नाही, असं काही नाही. मला जॉब मला पहिल्यापासूनच करायचं नव्हतं सोडा.
बर
शेतीच माझ्यासाठी म्हणजे चांगलं आहे. म्हणजे लहानपणापासून मला शेतीमध्येच आवड आहे.
बर,
त्यामुळे मी असं नवीन नवीन जरा काय तर प्रयोग करतोय.
ओके. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही नव नवीन प्रयोग करत असताना तुम्हाला तुमच्याकडून अशा काही चुका घडल्यात का आणि त्याचं सोल्युशन तुम्ही कसं काढलं का प्लॉट सोडून दिला, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यांचा जो हा प्लॉट आहे तुम्हाला कसा वाटला याविषयी प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.